हमारे सर.
एकदम मस्त असतात, जबरदस्त.
दांडकं घेतलं या.
ब्लॉग आवडते?
रस्त्याचं काम चाललंय बहुतेक.
तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन फोनच्या स्वरूपाने सगळ्यांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आज एक परवा दिवशी एक छोटीशी शॉर्ट टाकलेली की रस्त्याच्या कामानिमित्त. तर आज विषय तो झाला की काल जाताना जरा काम चाललेलं आणि आज जे लोकेशन टाकलेलं ती तर ती तुम्हाला दाखवतो. आणि सोबतच आज जरा आमच्या कंपनीची B8R, म्हणजे माझ्याकडे आहे B7R आणि सध्या B8R. आणि हे आमचे कंडक्टर नवीन विजय, म्हणजे ऑलरेडी गाडी दोघांच्याकडे असते, विजय आणि रियाज. आणि सध्या आता विषय काय झाला की मला लय जणांनी DM केला की बस लाईन कोणी करावी किंवा बस कोणी घ्यावी. तर ऑपरेटिंग करणारे भरपूर आहेत. आपली एक गावाकडची म्हण आहे की लोकांना दराजाने लागतं, परत फायनान्शियल कंडिशन चांगली लागती. सांगायचं जर का झालं, विजय काय करायला लागलायस? बोल की काय करायला लागलायस?
पार्किंग बर बसवायचं.
Wow, congratulation. सांगायचं झालं तर बस लाईनमध्ये यायचं म्हणजे आधी एकतर मोटर धंद्याचा त्यांना अनुभव पाहिजे थोडाफार, म्हणजे ट्रक असू दे किंवा त्यांचे थोड्याफार गाड्या असू देत. एकदम अचानक बस लाईनमध्ये येणार असेल तर अजिबात येऊ नका. भरपूर शातीर आहे तिथं आणि भरपूर खिलाडी असा आहे की चालता बोलता थोका लावून जाणार आहे. म्हणजे पैसा मिळवायसाठी माणूस कुठल्या पोझिशनला जाईल काय येईल सांगता येत नाही. तर अनुभवाशिवाय आणि अनुभव असेल तरच या व्यवसायात पडा. व्यवसाय जेवढा चांगला आहे, जेवढं चांगलं दिसतं, तर यासारखं वाईट काही नाही. म्हणजे माझा पण व्यवसाय होताच, पण आम्ही दुरून डोंगर साजरा केला, बास म्हणलं इथंपर्यंतच, काय फायदा नाही त्यात. तर काय सांगतोय तुम्हाला, एक उदाहरण देतो तुम्हाला. जवळचे मित्र आहेत, नाव वगैरे काही घेत नाही. तर त्यांनी काय केलं तर 10-10 गुंठ 20-20 गुंठ विकून ट्रक घेतलं ती, म्हणजे 2014, 15, 16 सालची गोष्ट आहे. तर आत्ता त्या पोझिशनला आहे ती की ट्रक तर गेलं तीच आणि सोबत गाड्या, ट्रक तर गेलं तीच, रानं पण गेली ती आणि देशी धोडीला लागली ती अक्षरशः. कारण काय झालंय माहिती आहे का, एवढं मार्केटची हालत बेकार झाली आहे. ट्रक लाईन असू दे नाही बस लाईन असू दे. हां, जे पहिलं ऑपरेटिंग करतात बाबा, ज्यांचं हाय काय नाही नावानुसार गाड्या चालतात अवश्य. आता काय झालंय की नवीन जी व्यवसायात उतरणार आहे ती, हां बाबा बॅकग्राऊंड आहे चांगलं, फायनान्शियल कंडिशन स्ट्रॉंग आहे, तर 100% त्यांनी व्यवसायात उतरा. आता राहिला विषय, मी म्हणत नाही की व्यवसाय करू नका, फक्त अनुभव असेल तर 100% तुम्ही व्यवसायाच्या नादाला लागा. तर आता रस्त्याचं ती परवा दिवशी शॉर्ट टाकलेली आहे, त्याचा एक थोडाफार तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की कसं होतंय बघा की सगळ्यांनी आवाज उठवला तर 100% कामं होतात. आणि आता एक माझ्या अनुषंगानं तर बघा कसं आहे, तर केरळ राज्यात एक असं म्हणजे केरळ राज्य खूप फॉरवर्ड आहे. तर केरळ राज्याचा विषय कसा आहे तुम्हाला सांगतो. 2012-13 साली आम्ही, 13-14 साली आम्ही फिरायला गेलेलो, तर तिथे एक मतदान चाललेलं, म्हणजे इलेक्शन चाललेलं. तर इलेक्शनमध्ये एक जे उमेदवार आणि सोबत दोनच माणसं होती आणि ती बडबडत होतं आणि माणसांची रहदारी चाललेली, म्हणजे कुणाला कोणाची गरज नव्हती, कोणाचे कोणाचं पण थटत नव्हतं. आता विषय तोच झालाय. तर काय झालंय तर सध्या महाराष्ट्राची अवस्था अशी झाली की प्रत्येकाला आपापलं काम करायला लागतंय. सरकारी कामं काय असतात आणि सरकारी कामांचा फायदा सर्वसामान्य माणसाला कसा होतो हे कुणालाच काय माहित नाही. म्हणजे सारखं तीच 70 वर्षात तीच करायचं, सारखं तीच. म्हणजे भ्रष्टाचार किती व्हायला लागलाय आणि काय आता काय सगळ्याच गोष्टी सांगायच्या म्हणलं तर आता झालंय कसं बघा आज की माणसं आता आजकालची दुधभोळी राहिलेली नाही ती. मी परवा दिवशी एक शॉर्ट टाकली, त्यानंतर कालांतराने काल थोडंफार काम राहिलेलं म्हणून मी काल काय घेतलं नाही. आज काम बघूया किती झालंय. म्हणजे जेवढं आपल्या सगळ्यांशी रिलेटेड आहे, आता हे रस्ते झालं तर अजून भरपूरही अशा गोष्टी आहेत की ते हळूहळू सगळ्यांना त्याचा थोड्याफार प्रमाणात माहिती होईल, फायदा होईल आणि सगळ्यांना त्याचा आधार लागेल. असंच आपण शॉर्ट बनवत असतोय. आणि काय प्रत्येकाचं काम आहे, जसं सगळे कामं करतात तसे मी पण करतोय. विषय कसा आहे की काम करत राहणे, काम केल्यानं काय होतंय की एकतर आता एवढं प्रेम देताय म्हणले थोडंफार हो, नाही नाही माझं नाही, काय आहे ते कोणाचं काय आहे, काय पण घेऊन येते काय माणसं तरी. काम करत करत छोटं मोठं मनोरंजन, छोटे मोठे घडामोडी किंवा ट्रॅव्हल्स लाईन म्हणजे हर तऱ्हेची माणसं भरपूर अनुभव येते. आणि एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर माणसं लय फोन करते ती की टायमिंग काय होईल, किती वेळ लागेल, गाडी कधी पोचणार. आता तुम्ही रस्त्याची लाईन तुम्हाला देतोयच, पण शक्यतो करून माझ्या हिशोबानं तरी कुठल्याही ड्रायव्हरला टायमिंगचं तेवढं विचारत जाऊ नका. एक तर ऑलरेडी कसं असतं की आम्ही त्या फील्डमध्ये आहे, बरं आम्ही डोक्यावर एवढा बर्फ ठेवलेला असतो या की विचारूच नाही, कोण पण येऊन कसं पण बोलतं. ठीक आहे जाऊ दे, आपली फील्डच ते आहे. आणि काय आहे तुम्हाला आता बरं जाऊ दे, विषयाला विषय चेंज होण्यापेक्षा आपलं छोटीशी ऑर्डर दाखवतो आणि रस्त्याची पोझिशन दाखवतो, थोडीफार मजा आहे इकडं तिकडं. <laughs> दररोज असे अपडेट होते पण दररोज वेळ गावत नाही. माफी असावी. काय होतंय की सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागते त्या. आपण सध्या आहे कोल्हापूरमधील छत्रपती संभाजीनगर, इथून आपली बस चालू होते आणि ही आपली वॉल्वोची नाकोडा कंपनीची B8R बस. बाटली दे इकडे.
अयोध्येला थांबलाय ना? या या लवकर या.
अयोध्याला थांबल्या गाडी.
अरे दम काढ की, हात काढून सुद्धा येते ते राव. अकला नसल्यागत गाड्या चालली.
थांबवली अयोध्याला.
हायवे असू दे, सिटी असू दे, साहजिकच आहे की सगळ्यांना वाटतं की प्रेशर हॉर्न नसावा. पण काय आहे शेवटी बघा, प्रत्येकाने रूल्स फॉलो केले तर आम्हीसुद्धा म्हणजे बस लाईन असू दे किंवा ट्रक लाईन असू दे, शक्यतो करून हॉर्नचा वापर कमीतल्या कमीत प्रमाणात म्हणजे वापरतच नाहीत सोडा. कारण कसं होतं आहे, एकतर भरपूर त्रास होतो त्या प्रेशर हॉर्नचा, हे आम्हाला पण कळतं आहे, पण कोणच नियम पाळत नाहीत. एक उदाहरण तुम्हाला दाखवलं, असे भरपूर प्रसंग रस्त्याला येतात. आम्हालाही वाटतं की RTO साहेबांचे रूल फॉलो करावे, प्रेशर हॉर्न मारू नये, पण सगळ्यांनीच जर का नियम पाळलं, साहजिकच आहे की कुणालाच त्रास होणार नाही. आता कसं होतं आहे बघा की नुसतं एकट्यानेच नियम पाळून काही जमत नाही, त्याला लय त्रास होतो. सगळ्यांनी जर का नियम पाळले, काय होतं आहे की गाडी घ्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण गाडीचे नियम, गाडी कशी चालवायची, नेमकं हायवेला पट्ट कशासाठी असतात हे कोणालाच ठराविक जणांना माहीत आहे. म्हणजे जे कंटिन्यू ड्रायव्हिंग करतात किंवा ऋतुमानानुसार गाडी कशी चालवायची ही ज्यांना माहिती आहे ते 100% कधी रस्त्याला चुकत नाहीत. कधीतरी गाडी कशी चालवायची, छोटी मोठी गाडी, तर त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ बनवतो. पण सध्या आता आपण फोकस करूया ते परवा दिवशी रस्त्याच्या बाबतीत एक आपण शॉर्ट बनवलेली, पावसामुळे खूपच रस्ता खराब झालेला ती. तर आपण सध्या आहे ते पेठनाका टू कासेगावच्या दरम्यान काळमवाडी केदारवाडी फाट्यावलं लोकेशन आहे. तर इथली शॉर्ट टाकलेली मी आणि एकंदरीत आता पुरेपूर चांगलं काम झालेलं आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचाच मनापासून आभारी आहे. काय होतं की सगळ्यांनीच बोललं तर हे विषय होऊन जातो आणि सगळीकडेच आता बऱ्यापैकी काम चालू आहे. आता सगळीकडलेच डिटेल्स द्यायचे म्हटलं तर व्हिडिओ जातो 3-4 तासावर, त्यापेक्षा शॉर्टमध्येच टाकलेले आहे त्या. आणि आता इथनं पुढं कसं आहे बघा, पाऊस उघडलेला आहे, त्यामुळं शक्यतो करून चांगली कामं होतील हीच सगळ्यांच्या चरणी प्रार्थना. काय आहे की कुठलीही फील्ड असू दे, एक आंबा नासका असला की सगळं आंबा नासते ती, तशातलाच प्रकार आहे सगळ्याच ठिकाणी. आता सगळ्याच डिटेल्स उघडून द्यायच्या म्हटलं तर ते काय मला तर बरोबर वाटत नाही. कारण कसं आहे शेवटी आयुष्याची भाकरी असते, नोकरी असते आणि त्याच्या नोकरीच्या मागे एक चार पाच माणसांचं कुटुंब असतं. त्यामुळं शक्यतो करून जरी झाली असली चुकी तर आतून इथून पुढे तर आपलं प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम करावं हीच सगळ्यांच्या चरणी प्रार्थना. नुसतं सरकारच चुकत नाही, पब्लिकसुद्धा चुकते की आता मगापासून तुम्ही बघितलं सा की 2 ते 3 टू व्हीलरवाले रॉंग साईडने गेली ती. आता लोकेशन भलेही कराड असलं तर सगळीकडेच हे प्रॉब्लेम आहे. काय होतंय की व्यवस्थित नियम कोणच फॉलो करत नाही ते.
आता 2 वर्ष होतील बघा रस्त्याचं काम चालू आहे. भलेही अजून लेट होऊ दे, पण रस्त्याचं काम चांगलं व्हावं. कारण काय आहे की अशा ठिकाणी अनेक प्रकार घडली ती की आज ब्रिज बांधला आणि उद्या पडला. त्यापेक्षा आपलं लेट का होईना, दिरंगाईन का होईना, पण चांगलं व्हावं. कमीत कमी 40 वर्ष तरी ह्यो रस्ता चालावा. आता लोकसंख्येच्या अगेन्स्ट जर का नियोजन केलं असेल तर साहजिकच आहे. आता एवढं प्रिप्लॅनड करायला लागली तर म्हणजे 25-30 वर्ष तर रस्ता चालावा हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आता कसा शेवटी दरवेळेस तीस तीस करायचं. आता जवळजवळ 2004 साली रस्ता केलेला, आता 2024 म्हणजे 20 वर्षानंतर दुप्पट करायला लागला रस्ता. दुप्पट म्हणण्यापेक्षा पहिला 4 पदरी होता, आता 6 पदरी करायचा चाललाय. दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंत जेवढे राज्य आहे तेवढे सगळ्या राज्यांची दळणवळण ह्या रोडवर होते. म्हणजे आपण बघतोय की कुठल्या पण पासिंगच्या आपल्याला गाड्या दिसते, ट्रक दिसते ती. आणि एकदा हायवे चांगला झाला की सगळ्याच गोष्टींची देवाणघेवाण होणार. सोबतच काय होतंय की सर्वसामान्य माणूस जगणार, म्हणजे व्यावसायिक असू दे किंवा आणि या सगळ्यात साध्य होणार जे उद्याचं हित बघतो त्याचीच. कारण काय आहे की एकाच्या मागणं सगळ्यांनी काम करायचं लागलं तर कोणालाच फायदा होत नाही, सगळ्यांचा तोटाच होतो. म्हणजे भविष्यासाठी जे गरजेचं आहे त्याचा जर का सगळ्यांनी अभ्यास केला तर साहजिकच आहे की तोच खरं तरणार. सध्या आपली बस आहे ती साताऱ्याच्या अलीकडे निसराय फाट्यानजीक. आता प्रत्येक ठिकाणी असं फ्लायओव्हर बांधायचं चालली ती. आता काय होतंय बघा की किरकोळ कारणांच्यामुळं ट्रॅफिक कुठेही लागतं. म्हणजे आपण एक नियोजन केलेलं असतं बाबा अमुक अमुक टायमिंगला पुण्याला किंवा मुंबईला म्हणा किंवा प्रवासादरम्यान इतर ठिकाणी आपण पोहोचू. तर कसं असतंय बघा की पुढचं रस्त्याचा अंदाज कोणालाच नसतो. आता मगाशी तुम्ही बघितलं असाल की ट्रॅफिक लागलेलं, त्यामुळे बस पोचायला अर्ध्या पाऊण तासाचा फरक पडला. आता कसं असतंय बघा की आता ट्रॅफिक लागलं आणि काय रस्त्याला काय पण होतं, तर शक्यतो करून कुठलाही ड्रायव्हर हां काय तर आगाऊ आहेत आणि काय काय असे पण आहेत की प्रामाणिक दुट्टी करणारे, कोणच टाइमपास करत नाही. म्हणजे सांगायचं झालं तर टायमिंग तेवढं विचारत जाऊ नका, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. सध्या आपली बस आहे ती सातारा खिंडीत. आता इथंपर्यंत तर मागला रस्त्याचं काम चालू आहे आणि आता इथून पुढे जाता येता पुणे टू सातारा रस्ता खरंच चांगला आहे. 2 टप्प्यात प्रोजेक्ट असल्यामुळे ह्यो सगळा प्रॉब्लेम, म्हणजे सातारा टू कागल आणि सातारा टू पुणे. अय रस्त्याची तुम्ही हालावाल बघितलं, दररोज काहीतरी नवीन. म्हणजे सांगायचं झालं तर डेली काहीतरी अपडेट्स. नक्की व्लॉगिंग चाललंय का तुम्हाला बातम्या देते तीच काय कळेना. झालं कसं बघा की व्हिडिओ टाकला आणि 2 दिवसांत 2 ते तिसरा दिवस आहे बहुतेक, का तिसरा का चौथा, लगेच काम पण झालं. म्हणजे एक माझी एक सर्वसामान्य ड्रायव्हरांची होणारी अवस्था मी त्या शॉर्ट्समध्ये अपलोड केलेली आणि एकंदरीत खरंच त्यांनी दखल घेतली, त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून आभार आहे. तर असंच आणि बऱ्याच ठिकाणी कामं चालली ते आणि किती दिवस लागते ते काय माहीत, पण लवकरात लवकर सगळ्यांचा त्रास कमी होईल अशा अनुषंगानं रस्ता बनवावेत आणि रस्ता चांगलं बनवावं. तर या पूर्ण कारकिर्दीत विकसित आणि विकसनशील यातला फरकच कोणाला कळालेला नाही. तर म्हणजे जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे, पण सध्या तरी जो एक ड्रॉबॅक होता तो कंप्लीट केला, त्याबद्दल खरंच सगळ्यांचा मनापासून आभार आहे. आणि थांबतो इथेच, कारण की कसं आहे, एक छोटासाच व्हिडिओ आणि दररोज काहीतरी 2-3 दिवसाला <laughs> टाकायच्या हिशोबात असतो. तर आभार आहे पुन्हा एकदा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचाच मनापासून आभार आहे. आणि जरी काही चूकभूल झाली किंवा आणि कसलं फुटेज वगैरे काय आणि काहीतरी नवीन नवीन नक्कीच तुमच्या पुढे आणतो, कारण कसं आहे, तुम्ही सपोर्ट करताय म्हणून तर मी इथंपर्यंत आलो. आणि सगळ्यांच्याच अनुषंगानं प्रत्येकजण काम करतोय, सगळ्यांचेच फायदेशीर होईल किंवा सगळ्यांना थोडेफार त्या गोष्टीतून माहिती मिळेल, असंच छोटं मोठं ब्लॉग टाकतोय मी. तर आभार आहे, धन्यवाद मनापासून. इथेच थांबतो, भेटूया नवीन काहीतरी नवीन विषयात. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया नवीन ठिकाणी.